नमस्कार, नमस्कार. ही जी एस महानगर कोऑपरेटिव्ह बँक ही आदरणीय सॉलिसिटर गुलाबराव शेळके यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी अत्यंत कष्टाने उभी केलेली आहे. दहा रुपयाची शेअर गोळा करून एकोणावीसशे त्र्याहत्तर साली ही बँकेची स्थापना झालेली आहे. पहिलं तिचं नाव अहमदनगर कोऑपरेटिव्ह बँक होतं, त्याच्यानंतर महानगर कोऑपरेटिव्ह बँक करण्यात आलं आणि त्याच्यानंतर आदरणीय उदयदादा शेळके यांनी त्याचं जी एस महानगर कोऑपरेटिव्ह बँक असं नामांतर केलं. अनेक छोटे मोठे उद्योग करणारे लोक आज कोट्याधीश ह्या बँकेमुळे झालेले आहे. आदरणीय शेळके साहेबांच्या आशीर्वादाने झाले, आदरणीय उदयदादांच्या आशीर्वादाने झालेले आहेत. तुम्ही जर बघताल तर आज आम्ही या लालबागच्या मार्केटमध्ये सर्वसामान्य सगळ्या सभासदांना भेटलेलो आहे. तिथं काही भाजी मार्केट भाजी विक्रेते आहेत, काही मिरची कांडक मशीनवाले आहेत, काही व्यापारी वर्ग आहे आणि सर्वांच्या तोंडून आदरणीय शेळके साहेबांची आणि उदयदादांची आठवण ही भरभरून निघत होती व त्यांच्या डोळ्यातनं त्यांचे भाव निघत होते. आपल्याला ही बँक टिकवायची आहे आणि जी गतवैभव होतं, जे आदरणीय शेळके साहेबांच्या वेळेस व उदयदादांच्या वेळेस जे गतवैभव होतं ते पुन्हा एकदा ह्या जी एस महानगरला बँकेला व त्यांच्या सर्व सभासदांना मिळवून द्यायचं आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व सहकारी व तुम्ही सगळे सभासद यांनी एकजूट मिळून आपल्या ह्या पॅनलला, जे पॅनलचं नाव आहे सॉलिसिटर गुलाबराव शेळके संस्थापक पॅनल, ज्याची निशाणी आहे कब्बशी, याला अठरा ठिकाणी शिक्के मारून भरभरून असं मतदान करावं ही मी सर्वांना प्रार्थना करते. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.